आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील उस्मानपुरा या परिसरातील एक भयानक अशी घटना समोर आलेली आहे, काळीज पिळवटून टाकणारी. उस्मानपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. पूजा नावाची 20 वर्षीय एक तरुणी, तिनं प्रियकरासोबत पळून गेली म्हणून तिच्या आईने, रेखा राजू जाधव असं तिच्या आईचं नाव, आईचं वय 50 वर्ष. तिच्या आईने, तिला माहिती नव्हतं की आपली मुलगी पूजा ही एका प्रियकरासोबत पळून गेली. कारण विचार करण्यासारखी बाब होती, पूजाचं वय 20 वर्ष होतं आणि पूजाचं पहिलं लग्न जे झालं होतं त्या पतीसोबत काही कारणास्तव घटस्फोट झाला होता. 1-2 वर्षाचा कालावधीमध्ये गेला आणि कमी वयातच लग्न झालं होतं. नंतर दुसरं लग्न करून देण्यात आलं आणि दुसरं लग्न झाल्यानंतर ज्या वेळेला पतीच्या घरी राहायला होती त्याच वेळेला प्रियकरासोबत ती पूजा नावाची तरुणी पळून गेली आणि तिच्या आईला, रेखा जाधव ह्या तिच्या आईला एक धक्का बसला. परंतु आपली मुलगी कुठे गेली हे तिला माहिती नव्हतं. तिने उस्मानपुरा पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि माझी मुलगी बेपत्ता झालेली आहे सासर घरून म्हणून गुन्हा तक्रार नोंद करण्यासाठी गेली. परंतु पोलिसांनी 50,000 रुपये द्या, तक्रार नोंदवून घेतो, अन्यथा नाही असं ज्या वेळेला म्हटले त्यावेळेला रेखा जाधव ह्या डिप्रेशनमध्ये गेल्या आणि घरी गेल्यानंतर त्यांनी या चिंताग्रस्त वेदनेतून तिने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ज्या वेळेला आत्महत्या केली ही घटना नातेवाईकांना, शेजारी पाजाऱ्यांना समजली त्यावेळेला तिला घरामध्ये जाऊन तिला सोडवण्यात आलं. नंतर शवविच्छेदन करण्यासाठी नेण्यात आलं आणि तिकडून आल्यानंतर अंत्यविधी न करता तिची बॉडी उस्मानपुरा पोलीस स्टेशनच्या समोर नेण्यात आली आणि नातेवाईकांनी, कुटुंबियांनी जोपर्यंत तुम्ही आमची तक्रार नोंदवून घेत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचा मृतदेह इथून रेखा जाधव यांचा नेणार नाहीत आणि अंत्यविधी करणार नाहीत. कारण अगोदर तक्रार दाखल करण्यासाठी आली होती की आमची मुलगी पूजा नावाची बेपत्ता आहे, परंतु तुम्ही तपास करण्याच्या अगोदरच बाकीचे कारण दिले आणि त्याच डिप्रेशनमध्ये हिनं आत्महत्या केलेली आहे रेखा जाधव यांनी. आणि आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणारी जी व्यक्ती आहेत पूजाच्या बंधू म्हणजे भावावरून हे आरोप देखील करण्यात आले की पूजाचा प्रियकर जो आहे त्या प्रियकरच्या कुटुंबियांनी हा गुन्हा केलेला आहे आणि प्रवृत्त करण्यात हातभार लावलेला आहे. त्यामुळे आमचा तक्रार आहे, आमचा गुन्हा आहे की पूजाचा जो प्रियकर आहे त्याच्या कुटुंबियावरती गुन्हा नोंद करण्यात यावा. वैभव बोर्डे, पार्वती बोर्डे, विशाल बोर्डे, मनीषा पवार, राजेंद्र पवार, नंदू पवार, केसरबाई बोर्डे, गौरव बोर्डे, बुलढाणा बदनापूर परिसरातील हे कुटुंब. आणि ही आत्महत्या नेमकं कशामुळे झाली याचा शोध हा संपूर्ण पोलीस यंत्रणा आता घेत आहे. तत्काळ गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. नक्की या प्रकरणामध्ये नेमकं घडलंय काय याचा संपूर्ण तपास उस्मानपुरा पोलीस हे करत आहेत. लवकरच याचा खुलासा देखील होईल. परंतु आपल्या मुलीने चुकीचं पाऊल उचललं आणि तिच्या आयुष्याचा आता काय होईल, आपली इज्जत चव्हाट्यावरती आली, हा धक्का बसला त्या आईला आणि रेखा जाधव यांनी हे कडक पाऊल उचललं आणि जीवन संपवलं. नक्कीच या घटनेमुळे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये खळबळ उडाली आहे. उस्मानपुरा परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आत्महत्येला प्रवृत्त करणे हा कायद्याने गुन्हा आहे, खूप मोठा गुन्हा आहे आणि कडक शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. तपासाच्या अंती गुन्हेगारांवर कडक शिक्षा होणं खूप गरजेचंच आहे.
या घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया कळवा. MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील नवीन अशाच एका नवीन letest marathi news सोबत, क्राईम स्टोरी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.